1 फेब्रुवारीपासून बँकिंग व्यवहारांमध्ये बदल. IMPSद्वारे कोणत्याही बँकेच्या खात्यात 5 लाखांपर्यंतची रक्कम पाठवता येणार, तर NPS खात्यातनं पैसे काढणं आणि फास्टॅग संदर्भातल्या नियमांमध्ये बदल होतील. उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे निवडणूक चिन्हाबाबत सुप्रीम कोर्टात 1 मार्चला सुनावणी. ही सुनावणी 1 फेब्रुवारीला अपेक्षित होती. दिल्लीच्या NDAच्या बैठकीला मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हजर असतील. लोकसभेच्या जागावाटपासंदर्भात अंतिम निर्णयाची या बैठकीत शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मुख्यमंत्र्यांसह सर्व खासदार अयोध्येला जाणार. शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळेंची माहिती. 2 फेब्रुवारीला महाविकास आघाडीची पुन्हा एकदा बैठक. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर स्वतः या बैठकीला हजर असतील. आजही प्रकाश आंबेडकरांसोबत महाविकास आघाडीच्या नेत्यांची व्हिडिओ कॉलद्वारे चर्चा झाल्याची माहिती. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यांचा राज्य मागासवर्ग शुक्रवारी आढावा घेणार. सर्वेक्षणाचं काम, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि पूर्ण झालेलं काम याबद्दलची माहिती घेतली जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील OBC आरक्षण याचिकेवर सर्वोच्च न्यायालयामध्ये 4 मार्चला सुनावणीची शक्यता. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मराठा आणि OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरनं खडाजंगीचा अंदाज. छगन भुजबळ काय बोलणार याकडेही लक्ष. श्रीकांत शिंदे, छगन भुजबळ, अदिती तटकरे यांच्यासह 20 नेत्यांविरोधातले खटले मागे, तर गिरीश महाजन, संजय केळकर, रक्षा खडसे यांच्यासह 17 लोकप्रतिनिधींविरोधातील खटलेही मागे घेण्याचं प्रस्तावित. खटल्यांचा तपशील उच्च न्यायालयात सादर. परमबीर सिंग यांच्या विरोधातील खंडणी प्रकरणाचा तपास बंद करण्याचा अहवाल सीबीआयकडनं सादर. गुन्हा घडल्यावरती 5 वर्षांनी तक्रार देण्यात आलेली असून हे आरोप सिद्ध करणारे पुरावे निष्पन्न झालेले नाहीत असं सीबीआयनं अहवालात नमूद केलंय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील 130 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या, यामध्ये नागपूर जिल्ह्यातील 48 पोलीस निरीक्षकांचा समावेश. एकाच जिल्ह्यात 3 वर्षे काम केलेल्या पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झाल्या. छगन भुजबळ मोठे नेते आहेत, मात्र मुख्यमंत्र्यांबद्दल अशा पद्धतीनं बोलणं योग्य नव्हे. भुजबळांचा मान राखतो, पण जर अशी वक्तव्य केली तर आम्ही सुद्धा योग्य भाषेत उत्तर देऊ, नरेश म्हस्केंचं वक्तव्य. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना आरक्षण द्यायला विरोध नाही, विजय वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. मात्र सगळे सोयरे म्हणून जे आतमध्ये आणले जातील त्यांना आरक्षण द्यायला आमचा विरोध आहे, वडेट्टीवारांचं वक्तव्य. ओबीसींमध्ये उद्रेकाची भावना, सरकार मान तुटेपर्यंत का वाकलं, विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांचा सवाल. तर मुख्यमंत्र्यांची शपथ पूर्ण करण्यासाठी ओबीसींना खड्ड्यात पुरण्याचा निर्णय, वडेट्टीवारांची टीका.
मंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण सामंत यांनी घेतली विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांची भेट. किरण सामंत वडेट्टीवारांच्या भेटीला गेल्यामुळे चर्चांना उधाण. 17 फेब्रुवारीपासून छत्रपती संभाजीनगरमधील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मराठा क्रांती मोर्चाचं उपोषण आंदोलन. छत्रपती संभाजीराजे आणि मनोज जरांगेंना निमंत्रण. मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी आणखी 2 दिवसांची मुदतवाढ. अनेक जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण पूर्ण न झाल्यामुळे 2 फेब्रुवारीपर्यंतची मुदतवाढ मिळाली आहे. मनोज जरांगेंनी घेतलं शिवरायांच्या समाधीचं दर्शन. रायगडावरती येऊन ऊर्जा मिळत असल्याची भावनाही व्यक्त. मराठा समाजाच्या फायद्यापुढे आम्ही दुसरं काही सहन करणार नाही, जरांगेंचं विधान. तर सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपण खंबीर, जरांगेंची भूमिका. सगळे सोयऱ्यांची लवकर अंमलबजावणी करा, मनोज जरांगेंची सरकारकडे मागणी. आजपासून अंमलबजावणी सुरू न झाल्यास 10 तारखेनंतर आमरण उपोषणाचाही इशारा. सरकारनं मराठा आरक्षणासाठी काढलेल्या अध्यादेशाला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा विरोध. मराठ्यांचा ओबीसी वर्गात समावेश म्हणजे सर्व लहान मोठ्या घटक जातींना उद्ध्वस्त करणारा ओबीसी महासंघाची भावना. मराठ्यांना आरक्षण मिळालं तर मग सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन सुरू का आहे? विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा सवाल. तर नवीन अध्यादेशानं कुणबी प्रमाणपत्र मिळणं सोपं वाटत नाही, दानवेंची प्रतिक्रिया. केंद्र आणि राज्य सरकारनं जर पूर्ण ताकदीनं मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम आरक्षणाची तयारी केली तर त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल, खासदार सुप्रिया सुळेंचं विधान. आदित्य ठाकरेंच्या जनसंवाद यात्रेत सहभागी झालेले माजी आमदार सूर्यकांत दळवी भाजपच्या वाटेवर. 1 फेब्रुवारीला मुंबईमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश करणार असल्याची माहिती. जळगावच्या जामनेरमध्ये राष्ट्रवादीचे संजय गरुड आणि तालुका अध्यक्ष विलास राजपूत यांचा भाजपत प्रवेश. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. डोंबिवलीत ठाकरे गटाकडनं मतदारांना भावनिक आवाहन, एक मत हुकुमशाही उलथवण्यासाठी अशा आशयाचे बॅनर्स शहरभरात झळकलेत. कथित खिचडी घोटाळा प्रकरणी संदीप राऊत यांची 7.5 तास चौकशी. कोरोना काळात 2 वर्ष गरिबांची सेवा केली, त्याला खिचडी घोटाळा म्हटलं, संदीप राऊत यांची प्रतिक्रिया. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकरांची 7 तास ईडी चौकशी. यंत्रणांना सहकार्य करणं हे आमचं काम, पेडणेकरांची चौकशी अंती प्रतिक्रिया. अमृता फडणवीस यांच्याकडनं खंडणी मागितल्याप्रकरणी अटकेत असलेल्या अनिल जयसिंघानी याच्या जामीन अर्जावरती आज सुनावणी. मुंबई पोलिसांनी जयसिंघानीला गुजरातमधनं अटक केलेली होती.
काँग्रेस आणि शरद पवार गटाशिवाय आपण आघाडी करून निवडणूक लढू, प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंना नवीन राजकीय प्रस्ताव दिलाय. मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकरांचा गौप्यस्फोट. राजकीय खेळी मुस्लिमांच्या हातात, मुस्लिम एकत्र लढले तर त्यांनी महाविकास आघाडीला मतदान करावं, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. तर भाजपनं मुस्लिमांकडे बघायचं नाही असं ठरवलेलं, आंबेडकरांची टीका. वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये समावेश, महाविकास आघाडीकडनं अधिकृत पत्रक जारी. महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचितच्या प्रतिनिधींना बाहेर थांबवलं गेलं नाही किंवा त्यांना बैठकीमधनं जाण्यास सांगितलं सुद्धा नाही, शेकाप आमदार जयंत पाटील यांची माहिती. महाविकास आघाडीची बैठक सुरू असतानाच आम्हाला बाहेर जायला सांगितलं, वंचित नेते धैर्यवर्धन पुंडकरांची माहिती. महाविकास आघाडीचं जागावाटप अजूनही निश्चित नाही, तर आम्ही आमची भूमिका कशी मांडायची, वंचितचे नेते धैर्यवर्धन पुंडकर यांचा सवाल. आपली आणि प्रकाश आंबेडकरांची चर्चा झाली आहे, काँग्रेसचे Maharashtra प्रभारी रमेश चेन्निथलांची माहिती. काँग्रेसचे मुख्य नेते आंबेडकरांशी जागावाटपासंदर्भात बातचीत करतील, चेन्निथलांची प्रतिक्रिया. पुण्यामध्ये आमदार रवींद्र धंगेकरांकडून महापालिका कर्मचाऱ्याला शिवीगाळ, तर भाजपच्या आदेशानं आपल्यावरती खोटं कलम लावत गुन्ह्याची नोंद झाली आहे, धंगेकरांचा आरोप. केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. सिंधुदुर्गातील विकास कामं आणि मराठा आरक्षणासंदर्भात दोघांमध्ये चर्चेची माहिती. अहमदनगरच्या श्रीरामपूरमध्ये सातबाऱ्यावरती नाव टाकण्यासाठी शेतकऱ्याच्या 8 वर्षापासून तहसीलमध्ये चकरा. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या तलाठ्याला जागेवरती सातबारा देण्याची सूचना. संक्रमण शिबिरातील रहिवाशांचं बायोमेट्रिक सर्वेक्षण पार पडेल. अधिकृत अनधिकृत गाळेधारकांची ओळख पटवण्यास मदत होईल. संक्रमण शिबिरातील अनधिकृत रहिवाशांचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टीनं सर्वंकष विचार करून त्यांचं वर्गीकरण केलं जाईल. नागरिकांना जनावरांसाठी वागणूक देऊ नका. कौसा मुंब्रा येथील रुग्णालयात नागरिकांना नियमानुसार मोफत आणि परवडणारे उपचार द्यावेत. एका जनहित याचिकेवरच्या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलं. राज्यभरामध्ये बेकायदेशीर होर्डिंग्ज विरोधात हायकोर्टात दाखल याचिकेवरती आज सुनावणी. सुस्वराज्य फाउंडेशनची होर्डिंग्ज विरोधात याचिका. नवी मुंबईच्या नेरूळमधील 2 अनधिकृत इमारती रिकामे करण्याचा महापालिकेचा आदेश. वीज आणि पाण्याची लाईन तोडली गेली. नवी मुंबई महानगरपालिका अतिक्रमण विभागाची कारवाई. राज्यामध्ये 5 लाख सिंचन पंप सौर ऊर्जेवरती टाकण्याच्या प्रकल्पाला अर्थमंत्रालयाची मान्यता. सुमारे 9,143 कोटींचा हा प्रकल्प आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मानले पंतप्रधान मोदी आणि अर्थमंत्र्यांचे आभार.
भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर अर्थतज्ञ रघुराम राजन यांनी उद्धव ठाकरेंची सदिच्छा भेट घेतली. यावेळी रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे उपस्थित होते. कल्याण लोकसभेत रंगणार खासदार क्रीडा संग्राम. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं विविध स्पर्धांचं आयोजन. 4 ते 12 फेब्रुवारीपर्यंत क्रीडा संग्रामाचं आयोजन. जगातल्या सर्वात मोठ्या नाट्य भारतरंग महोत्सवचं मुंबईत आयोजन. 1 फेब्रुवारीला राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाईल. दिव्यांग व्यक्तींच्या कलागुणांना वाव मिळावेत यासाठी रायगडमध्ये जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन. या कार्यक्रमाला प्रशासकीय अधिकारी आणि विविध मान्यवरांची हजेरी. गीत रामायणाच्या माध्यमातून आणि अनोख्या कलाविष्कारातून साकारणार रामायण. नृत्य, नाट्य, गायन आणि वादनातनं 300 पेक्षा अधिक कलाकार उलगडणार रामायणामधले महत्त्वाचे प्रसंग. सुधीर मुनगंटीवारांची माहिती. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना Maharashtra भूषण पुरस्कार जाहीर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून घोषणा. अशोक सराफांना Maharashtra भूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल अशोक सराफ यांचं मनापासून अभिनंदन. राज ठाकरेंच्या ट्विटरवरनं अशोक सराफ यांना शुभेच्छा. तर ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना 2023 सालचा Maharashtra भूषण पुरस्कार जाहीर. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडूनही अशोक सराफ यांचं अभिनंदन. जळगावच्या अमळनेरमध्ये 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात होणार. 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान संमेलनाचं आयोजन. तयारी अंतिम टप्प्यात. जळगावच्या अमळनेरमध्ये 97व्या मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन. निवास व्यवस्था स्वतंत्र नसल्याचं कारण देत काही साहित्यिकांचा संमेलनास येण्यास नकार. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात गुरुवारी 24 तास पाणीपुरवठा बंद असेल. पाणीपुरवठा सुरू झाल्यावरती पुढचे 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा केला जाईल. पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांचा अक्षय पुरस्कार 2024 सन्मान. The new education इन्स्टिट्यूटच्या वतीनं पुरस्काराचं वितरण. वर्ध्यामधल्या बोर व्याघ्र प्रकल्पात छाव्यांसह कॅटरीना वाघिणीचं दर्शन. कॅटरीना पाचव्यांदा आई बनली आहे. 3 छाव्यांना तिनं जन्म दिलाय. पालघरमधील जव्हार शहराला पाणीपुरवठा करणारी खडखड नळ पाणीपुरवठा योजना 60 महिने उलटून सुद्धा अपूर्ण आहे. यामुळे नागरिक संताप व्यक्त करतात. ठाण्यामध्ये पालिकेच्या जाग्यावरती शिवसेना शिंदे गटानं कंटेनर शाखा उभारली. कंटेनर शाखेवरनं महायुतीतील शिवसेना आणि भाजपा आमने सामने. भाजपच्या आमदारांकडनं अनधिकृत बांधकामाविरोधात आयुक्तांकडे तक्रार. नागपूरमधील नामांकित शाळेतील शिक्षकाचा विकृतपणा समोर. सार्वजनिक महिला स्वच्छतागृहामध्ये छुप्या पद्धतीनं मोबाईलमध्ये चित्रीकरण करायचा पोलिसांकडनं मंगेश खापरे नावाच्या शिक्षकाला अटक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.